मंडळी रामराम. मराठा आंदोलनाचे प्रणेते आदरणीय परमादरणीय मनोज जरांगेजी पाटील साहेब यांनी आपल्या अमृतवाणीतून जे जे काही स्वरमौक्तिक शब्दमौक्तिकांची उधळण केली आहे ती उधळण मला तुम्हाला दाखवायची आहे. अर्थात मनोज जरांगेंच्या वरती टीका करणारा आजचा व्हिडिओ नाही, उलट मनोज जरांगे यांना आणखी कुठे कुठे अन्याय होतो आहे हे सांगण्याचा हेतू आहे. मंडळी, मनोज जरांगेंनी गोदापट्ट्यात म्हणजे वाळू पट्ट्यात, गोदापट्टा वाळू पट्टाच आहे, वाळू पट्ट्यात Mumbai च्या आंदोलनासाठी एक सभा घेतली. त्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीसांना नेहमीप्रमाणे शिव्या घातल्या. म्हणजे काय, मुतारी एवढं घर मिळणार नाही, हरामखोर फडणवीस वगैरे वगैरे या सगळ्या शिव्या घातल्या. त्यांच्याकडून वेगळी अपेक्षा नाही आहे. म्हणजे अधोमुखातून सुगंध येईल असं नाही ना, पादलं तर घाणच वास येतो. तसा जरांगेंच्या तोंडातून फडणवीसांच्या विषयी चांगली भाषा येईल असं अपेक्षितच नाही, त्यामुळे त्याची अपेक्षा करणं वेगळं आहे. मी त्याच्यावर जात नाहीये, त्यांनी बोलावं, ते ऐकवतो मात्र ऐका.
याच देवेंद्र फडणवीसनी पैसे वाटप होत होते ते सगळे बंद केले बलिदान गेलेल्या पोरांचे. कंपाळाचं कुंकू पुसलेला असतानाही कंपाळाचं कुंकू पुसलेल्या आमच्या मातेला सुद्धा या देवेंद्र फडणवीसनी हरामखोरनी सोडलं नाही, लक्षात ठेवा. याला लाज वाटली पाहिजे. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले माऊलीच्या कंपाळाला कुंकू नाही, तिथे दहा लाख रुपये आपण रोखू नये. याला फक्त सत्तेची माया आहे, याला फक्त सत्ता पाहिजे आणि सत्तेतून पैसा कमवायचा.
ऐकलं? हे ऐकल्यानंतर माझ्या मनात प्रश्न पडतो की किती म्हणजे मुळात अज्ञान सांगावं का ज्ञान सांगावं का वृत्ती सांगावी, काय सांगावं हा प्रश्न पडतो. कपाळाचं कुंकू हा शब्द कंपाळाचं कुंकू असं म्हणणारा पहिल्यांदा माणूस बघितला. म्हणजे नको तिथे अनुस्वार लावायचा, नको तिथला अनुस्वार काढायचा, ही सवयच असते. म्हणजे तूप वाडा म्हणणारे तुंपवाडा का म्हणतात ते मला कळत नाही. म्हणजे तुंप हा शब्द उगाचच, म्हणजे कंपाळाचं कुंकू म्हणल्यासारखं तुंपवाडा वाटतं. अरे नको तिथं अनुस्वार लावू नको म्हटलं तर महाराजाला गद लावा म्हणले. आता गंध लावा का गद लावा हे यांना कळलं नाही, अनुस्वार काढून बोलायचं ना. जाऊ दे, त्याच्यावर जायचं नाही आपल्याला. उद्या व्याकरण कुठे शिकवा, इथे कुठे आपल्याला तरी नीट जमतं बोलायला आणि लिहायला.
तर ते कंपाळावरचं कुंकू आणि हरामखोर फडणवीस, लाज वाटली पाहिजे वगैरे वगैरे सगळे वाक्य आपण ऐकले. आणि या माणसाला मराठा समाजाविषयी किती आत्मीयता आहे हे लक्षात आलं. जरांगे साहेब, संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपण ज्या तडपेनी लढलात, ज्या तडपेनी बोललात किंवा तिथे झालेल्या महिलांवर झालेल्या अन्यायाबाबत आपण ज्या तडपेने बोललात ते खरोखर कौतुकास्पद आहे. मला एक प्रसंग सांगायचा आहे जरांगेंना. एक फोटो दाखवतो बघा. हा माणूस रडतोय. हा बरं, तेवढं बघितलं. आता मी त्या फोटोच्या हातावर काय लिहिलंय ते बघा. पाहिलं? हा हातावर लिहिलंय मराठा, म्हणजे स्वाभाविक आहे ही व्यक्ती मराठा आहे. डोळे पुसतानाचा फोटो आहे म्हणजे तो रडतोय. ही व्यक्ती कोण आहे जरांगे साहेब? एक असहाय्य अगतिक बाप, ज्यानं एक्कावन्न तोळे सोनं, म्हणजे लग्न केलं त्यावेळेसचा भाव, कर्णावळ बिरणावळ असं सगळं बघितलं तर पन्नास लाख रुपये साधारणतः होतात. म्हणजे अठरा टक्के दागिन्यांची कर्णावळ गृहीत धरली तरी म्हणजे पन्नास लाख रुपये सहज होतात. त्यावेळेला दर अठरा टक्के कमी असेल असं गृहीत धरू. काही किलो सोनं म्हणजे पन्नास लाख रुपये कर्णावळीसहित आरामात होतात. एक फॉर्च्युनर गाडी म्हणजे पन्नास लाख रुपये होतात. आणि सनीज वर्ल्डमध्ये लग्न म्हणजे पन्नास लाख रुपये होतात. दोन कोटी रुपयांना लेकीच्या सुखाकरता नागवला गेलेला बाप आहे हा रडणारा माणूस, लेकीच्या सुखाकरता, जातीनं मराठा. याचीही लेक यानं गमावली आहे. या कसपटेंनी आपली लेक गमावली आहे. हगवणे परिवाराने हगवण येईपर्यंत घेऊन सुद्धा पुन्हा मागायची आणि खायची सवय असल्यामुळं त्रास दिला आणि आपली लेक गमावली. एक मराठा माणूस स्वार्थी लोभी माणसाच्या कचाट्यात आपली लेक देतो आणि त्या लेकीचा मृत्यू होतो. त्याच्या डोळ्यातली आसवं येतात, ती आसवं पुसताना त्याचा हात वर येतो. खडसेंशी बोलतानाचा हा प्रसंग आहे. रोहिणी खडसे भेटायला गेल्या होत्या त्यावेळेसचा. आणि त्यात तो ढसाढसा रडतो. सगळं जग याविषयी बोलत असताना जरांगे याविषयी अक्षरही काढत नाहीत, बोलत नाहीत. त्यांना बोलायचं नसतं, कारण त्यांचे राजकीय पाठीराखे पवार हे त्यामध्ये गुंतलेले असतात. अजित पवार म्हणून नव्हे हा, सुप्रिया सुळेंशी संबंध दिसतोय, फोटो दिसतात, सगळं दिसतं, समोर येतंय म्हणून, शरद पवारांशी संबंध जोडला जातोय म्हणून. म्हणजे आता अन्याय झालेल्या माणसांचा मराठा म्हणून सर्टिफिकेशन जरांगे करणार आणि कोणाला शिव्या द्यायच्या कोणाला नाही द्यायच्या याचा निर्णय घेणार. मनोज जरांगेंनी या विषयात सुद्धा तिथे वापरलेली भाषा वापरली असती आणि मराठा लेकीसाठी न्याय मिळावा म्हणून खरोखर एखादं वाक्य जरी बोलले असते तरी बरं झालं असतं. नाहीतरी प्रत्येक विषयात मीडिया सुद्धा जरांगेंचा बाईट घ्यायला जातो. म्हणजे आज फडणवीस दिल्लीत गेले, तुम्हाला काय वाटतं? आज भुजबळांना मंत्री केलं, तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला, तुम्हाला काय वाटतं? आज देवेंद्र फडणवीस संभाजीनगरला आले, तुम्हाला काय वाटतं? घराच्या बाहेर पडले, तुम्हाला काय वाटतं? दाराच्या बाहेर पडले, तुम्हाला काय वाटतं? असं विचारणाऱ्या माणसांनी हगवणेचा मृत्यू झाला, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही यावर काय बोलाल, असा एकही प्रश्न विचारू नये. आणि विचारलाच असेल तर जरांगेंनी यावर बोलू नये, बोललंच असेल तर ते मीडियानं दाखवू नये. किती वाईट आहे हे. मराठा समाजाच्या माता भगिन्यांचा विचार करणाऱ्या जरांगेंना या विषयावर बोलण्यासाठी, आपलं मत व्यक्त करण्यासाठी, निषेध करण्यासाठी एक क्षणाचाही वेळ मिळू नये यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती? बाकी जरांगेंचं जे अग्निहोत्र चालू आहे ते चालूच राहावं, याविषयी आम्हाला फारसं काय बोलायचं नाही आहे. नमस्कार.